शरद पवार राष्ट्रवादी गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जे स्वतःला सेलिब्रिटी समजा समजून घेतात, यांना प्रभू रामचंद्राचा एवढा तिटकारा का आहे की स्वतःच्या राजकीय भाकरी भाजण्यासाठी नेहमी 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 राजकारणामध्ये अयोध्या येथील रामलल्लाचं नाव घेतात. संसदेत बोलताना सुद्धा त्यांनी रामलल्लाच्या राजकीय कोट्या करत थट्टा केली होती. आजही ते काय म्हणतात की वर्षातले तीनशे पासष्ट दिवस मी अयोध्येला जाणार नाही. अरे बाबा, जाऊच नको, तो तिकडंच खप, एकदाही अयोध्येला जाऊ नको. पण याद राखा, मताचं लागून चालन करण्यासाठी तुम्ही प्रभू रामचंद्राचं नाव घेऊ नका.